10 वर्षाची सेवा एकाच ठिकाणी पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बदलीसह आपसी आणि विनंती बदल्यांची कार्यवाही जिल्हा परिषद प्रशासनानं सुरू केली आहे. आपसी आणि विनंती ऑनलाईन अर्ज भरण्याच्या मोहिमेला सर्वांनीच मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. 10 वर्षाची सेवा एकाच ठिकाणी पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बदलीसह आपसी व विनंती बदल्यांची कार्यवाही जिल्हा परिषद प्रशासनानं सुरू केली. त्यानुसार प्रशासकीय बदल्यांसाठी पात्र ठरलेल्या कर्मचाऱ्यांची यादी तयार केली जात असून यांच्या प्राधान्यक्रमासह आपसी व विनंती बदल्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सोय केली आहे. अर्ज भरण्याच्या मोहिमेत सर्वांनीच मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला. गट क आणि गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया 9 मे पासून राबवली जाणार आहे. त्यासाठी अर्ज केलेल्या कर्मचाऱ्यांची संवर्गनिहाय ज्येष्ठता यादी 5 मे रोजी जाहीर केली जाईल. प्रशासकीय बदलीसाठी 10 वर्षाची अट आहे, तर विनंती बदलीसाठी 5 वर्ष एकाच ठिकाणी कार्यरत असलेल्यांचा अर्ज करता येणार आहे. मात्र दुर्धर आजाराचे रुग्ण किंवा कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय, परित्यक्त्या घटस्फोटित, 53 वर्ष पूर्ण झालेले कर्मचारी, माजी सैनिक, अपंग आदी 1 ते 10 या निकषात पात्र ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांना हाच कालावधी एका वर्षापर्यंत शिथिल केला आहे. पती पत्नी एकत्रीकरणासह आपसी बदल्यांसाठीही सेवेची 5 वर्ष पूर्ण गरजेची आहे. 9 मे ते 15 मे पर्यंत जिल्हा अंतर्गत बदलीची ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 16 ते 25 मे या कालावधीत तालुका अंतर्गत प्रक्रिया पार पडली जाणार आहे. बदल्यांचे विभागीय वेळा पत्रक असे: 9 मे महिला व बालकल्याण, कृषी पशुसंवर्धन व अर्थ विभाग, 10 मे सार्वजनिक बांधकाम उत्तर व दक्षिण, ग्रामीण पाणी पुरवठा, लघु पाटबंधारे, आरोग्य विभाग, 11 मे ग्रामपंचायत व आरोग्य विभाग, 12 मे सामान्य प्रशासन विभाग, 13 व 14 मे शिक्षण विभाग प्राथमिक. आपसी व पती पत्नी एकत्रीकरणासाठीच्या बदलीसाठी एकाच ठिकाणी किमान 5 वर्षाचा सेवा कार्यकाळ पूर्ण करणे गरजेचे. मात्र ही अट लक्षात न घेताच बदलीसाठीचे अर्ज करून राजकीय व प्रशासकीय मोर्चेबांधणी करणारे कर्मचारी बहुसंख्य असतात. अशा कर्मचाऱ्यांचा त्रास टाळण्यासाठी ही अट पूर्ण न करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी अर्ज न भरण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. तसेच याकडे दुर्लक्ष करून अर्ज केल्यास संबंधितावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्याचा इशाराही सामान्य प्रशासन विभागानं दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.